जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी बुलढाण्यात जनता दरबार घेतला.
जनतेच्या समस्यांचा आणि प्रश्नांना मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून आणि ऑन the spot निपटारा करण्यासाठी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी बुलढाण्यात जनता दरबार घेतला. जनतेच्या न्यायालयात महापत्र परिषद झाल्यानंतर बुलढाण्यात जिल्हाधिकार म्हणजेच जनता दरबार कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. बुलढाणा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी भवनात सकाळी 11 वाजता या दरबाराला सुरुवात झाली. शेतकरी, शेतमजूर आणि इतर नागरिकांच्या विविध विषयांवरच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या आणि त्या समस्या ऑन the spot सोडवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना निर्देशही दिले.
पत्र पण तयार आहे, लगेच पत्र घेऊन जायचं तुम्ही.
दादा मोबाईल.